नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. गंभीर बातमी आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार, राज्यसभा सदस्य संजय राऊत यांच्या तब्येतीत गंभीर बिघाड झाला आहे. गंभीर बिघाड, त्यामुळे ते 2 महिने सार्वजनिक जीवनातून दूर राहणार आहेत. खुद्द संजय राऊत यांनी आपल्या सोशल हँडलवर ट्विट करून ही माहिती दिली आहे. त्यांनी प्रकृतीच्या गंभीर समस्येबद्दल अवगत केलं आहे. ही बातमी म्हणजे शिवसैनिकांना धक्का आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांचा हनुमान, उद्धव ठाकरे यांचे प्राण, उद्धव ठाकरे यांचा भोंगा म्हणून संजय राऊत सर्व विदित होते. आणि आता तर ऐन मुंबई निवडणुकीच्या तोंडावर संजय राऊत मैदानात नाहीत म्हटलं की मग अवघड काम आहे शिवसेनेचं. मुंबईची निवडणूक जवळ आहे, तोंडावर आली आहे. इतरही निवडणुका लवकरच होऊ घातल्या आहेत. अशावेळी संजय राऊत यांनी मैदानात नसणं हे उद्धव सेनेला महागात पडणार आहे. तडाखा आहे उद्धव ठाकरे यांना. उद्धव ठाकरेंची, उद्धव सेनेची धडाडती तोफ ब्रेक घेणार हा ठाकरे सेनेसाठी नक्कीच धक्का आहे. आता खुद्द संजय राऊत यांनीच ही माहिती दिल्यामुळे याबद्दल म्हणजे कार्यकर्त्यामध्ये चर्चा आहे की राऊत साहेबांना नेमकं झालं काय अचानक असं. त्यांच्या तब्येतीच्या अधूनमधून बातम्या येत होत्या, परंतु इतकं काही गंभीर असेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. मग आता संजय राऊतच यांनी त्यांनी स्वतः सांगितलं आहे की माझी तब्येत गंभीर आहे, गंभीर आहे, त्यामुळे मला सार्वजनिक जीवनातून दूर राहावं लागतं आहे. काही दिवसापूर्वी संजय राऊत यांना अचानक अस्वस्थ वाटायला लागलं, त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल केलं होतं.
ते एवढं गंभीर प्रकरण असेल असं वाटलं नाही, पण आता त्यातली गंभीर बाजू लक्षात आली आहे. आता नेमकं गंभीर म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे हे संजय राऊतांनी सांगितलेलं नाही. त्यांना नेमकं काय झालं आहे, काय होतं आहे, कुठला आजार आहे गंभीर, हे संजय राऊतांनी बाहेर सांगितलेलं नाही. पण संजय राऊत स्वतःहून गंभीर आजार म्हणताय, त्याचा अर्थ गंभीर काहीतरी आहे. आणि त्यांच्या तब्येतीच्या प्रकृतीमध्ये आराम पडो एवढंच आपण सदिच्छा बाळगू शकतो. संजय राऊत म्हणजे दररोज सकाळी पत्रपरिषद घेऊन उद्धव सेनेची बाजू मांडणारे, भाजपवर तोफ डागणारे, मोदी आणि शहा यांच्यावर धडाडून हल्ला चढवणारे संजय राऊत आता दोन महिने मैदानात असणार नाहीत. हा म्हणजे उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांसाठी तर धक्का आहेच, इतरांसाठी ते धक्काच आहे तो. म्हणजे म्हणजे विरोधी पक्षातले लोकही त्यांचा सकाळचा भोंगा आवर्जून ऐकायचे, भले त्याच्यावर टीका करायची, परंतु तो ऐकायचा. म्हणजे पण आज उद्धव ठाकरे यांनी पत्रपरिषद घेतली नाही तेव्हाच शंकेची पाल चुकली. नेमकं काय झालंय आज संजय राऊत का भोंगा का बंद आहे? पण आता भोंगा 2 महिने बंद राहणार आहे. आता संजय राऊत यांनी स्वतःच म्हणतात की माझ्यावर उपचार सुरू आहेत, लवकरच मी यातून बाहेर पडेन. पण डॉक्टरांनी मला सांगितलं की बाहेर जाऊ नका, गर्दीत मिसळू नका. तर डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे मला आता सार्वजनिक जीवनापासून दूर राहावं लागतंय. आता शेवटी माणूस कितीही पोलादी असला, कितीही खंबीर असला तरी शेवटी तब्येतीपुढे माणसाला, शेवटी तब्येत आहे, शरीर आहे माणसाचं, धावून धावून शेवटी ते धावून एक दिवस थकणारच आहे. संजय राऊतांनी उद्धव ठाकरे यांची ज्या पद्धतीने बाजू लावून धरली त्याला तोड नाही. 2019मध्ये उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडली आणि ते इकडे काँग्रेससोबत आले, महाविकास आघाडी स्थापन केली. तर हे या महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणून संजय राऊताकडे पाहिले जाते.
शरद पवार, तिकडे काँग्रेसवाले, नाना पटोले सारखे लोक, या सर्वांना सांभाळून घे संजय राऊतांनी महाविकास आघाडीचा किल्ला 2.5 वर्षे शाबूत ठेवला, लावून टिकवून ठेवला. आता एक हाती म्हणजे संजय राऊतांचे जे काही हल्ला बोल आहे सर्व एक हाती. म्हणजे उद्धव सेनेला दुसऱ्या उद्धव सेनेकडे एक भास्कर जाधव सोडले तर दुसरे कोणी असे भास्कर जाधव, अनिल परब आणि एक दोघं एवढं सोडलं तर उद्धव सेनेचे सर्व संपून जाते. अशा वेळेला एक हाती उद्धव सेनेचा किल्ला लढवून संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंची पडती बाजू सावरली आहे. आता उद्धव ठाकरेंची बाजूने सकाळी यांचा भोंगा वाजायचा तो रोखण्यासाठी किंवा संजय राऊत जे बोलले ते हाणून पाडण्यासाठी महायुतीने प्रवक्त्यांची एक फौजच्या फौज उभी केली होती. राऊत जे म्हणतायत ते खोडून काढा, त्यासाठी स्पेशल माणसं तैनात केली होती. तर इतकं वजनदार, इतकी आपली स्वतःची हवा आणि दबका निर्माण करणारे संजय राऊत आता तब्येतीमुळे सार्वजनिक जीवनापासून दूर राहत आहेत. त्यांची तब्येतीत लवकर आराम पडो आणि ते पुन्हा मैदानात येऊन तो अशीच धडाडू द्या, भोंगा वाजू द्या सकाळचा, अशीच मराठी माणसाची सदिच्छा असेल त्यांच्या पाठीशी. तुम्हालाही असंच वाटत असेल कॉमेंट करा. नमस्कार.